नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. काही संध्याकाळी टीव्हीवर मालिका पाहतात तर काही वेळ मिळेल तेव्हा फोनवर मालिका पाहणं पसंत करतात. या मालिकांची लोकप्रियता ही त्यांच्या TRPवरून ठरवली जाते. कोणती मालिका पुढे आणि कोणती मागे हे TRPवरून लगेच लक्षात येतं. आता 8 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या आठवड्याचा TRP समोर आलाय. या TRP यादीत अनपेक्षित बदल घडलाय. या आठवड्यात चक्क झी मराठीच्या दोन मालिकांची टॉप 5मध्ये एंट्री झाली आहे, जी पाहून झी मराठीचे प्रेक्षक खुश झाले आहेत. या आठवड्यात नेहमीप्रमाणे ठरलं तर मगने पहिलं स्थान कायम ठेवलंय. दुसऱ्या स्थानी अर्णव ईश्वरीची तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. यानंतर तिसऱ्या स्थानावर जानकी ऋषिकेशची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. यानंतर चौथं स्थान कमळीने पटकावले. मात्र चौथ्या स्थानावर नशीबवान ही देखील मालिका आहे. त्यांना सारखंच रेटिंग मिळाले. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर तेजश्री प्रधानची विन दोघातील ही तुटेना ही मालिका आहे. पहिल्यांदाच ही मालिका टॉप 5मध्ये आली आहे. तर तारिणी आणि लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका देखील तेजश्रीच्या मालिकेइतकंच रेटिंग मिळालं आहे. स्टार प्रवाहाच्या लक्ष्मी निवास, येड लागलं प्रेमाचं, कोण होतीस तू काय झालीस तू, काजळमाया या मालिकांचा TRP कमी झाला आहे. कोण आहे कितव्या स्थानी? ठरलं तर मग पहिलं स्थान 5.7 रेटिंग, तू ही रे माझा मितवा दुसरं स्थान, घरोघरी मातीच्या चुली तिसरं स्थान, कमळी चौथं स्थान, विन दोघातील ही तुटेना पाचवं स्थान, तारिणी पाचवं, लक्ष्मी निवास सहावं, लक्ष्मीच्या पावलांनी सातवं, येड लागलं प्रेमाचं आठवं, देव माणूस नववं, पारू दहावं.